सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, या गावचे प्रमुख प्रतापरावजी पावडे, सरपंच वर्षाताई बुक्तरे, मिलिंद भाऊ देशमुख, आम्ही सर्वच या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आलो. आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं. समाजाची जी भावना आहे की या ठिकाणी चांगलं सभागृह झालं पाहिजे. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं पूर्ण होईल. जयंतीच्या निमित्तानं.
नवीवाडी वाडी बुजुर्ग, तालुका नां नांदेड येथे आज संत रोहिदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी, आमच्या विभागातील राव जिल्हा माजी जिल्हा परिषदेचे धनगे आणि जे गायकवाड साहेब असो, त्यांच्या समाजाची धंबे असो, ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून ग्रामपंचायत वाडी बुजुर्ग यांनी या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही पंधरा वित्त आयोगातून सभागृहासाठी सात लाख मंजूर केले. या सभागृहाचा आराखडासुद्धा तयार केला. भविष्यामध्ये भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि या गोरगरिबाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब व आमदार साहेबांना आम्ही विनंती केली. त्यांनी आमच्या परी स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा पंचवीस लाखाचा निधी जाहीर केला. सर्वतोपरित खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह स पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो, आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी सांगितलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम झाला. तुमच्या सहकार्य सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
आज नवीन पावडे येथे पावडेवाडी येथे संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या सांस्कृतिक सभागृहाचं भूमिपूजन माननीय प्रताप पाटील चिखलीकर खासदार नांदेड यांच्या हस्ते व माननीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले असून या ठिकाणी आम्हाला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रताप जे पावडे साहेब लाभले होते ते भाजप भारतीय जनता पार्टीचे शहर नगराध्यक्ष असून तथा ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांच्या वतीने त्यांनी आम्हाला जवळपास शंभर बाय साठच्या हे दोन प्लॉट्स अलॉट केलेले आहेत. इथं आमचे भविष्यामध्ये भव्य दिव्य सभागृह उभारण्याची कल्पना असून या ठिकाणी रविदास महाराजाचे मंदिरही करण्यात येणार आहे. यासाठी माननीय आमदार साहेब व खासदार साहेब तसेच या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी भविष्यामध्ये भरीव निधी देण्याचे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आम्हाला अशी अशी अपेक्षा आहे की त्यांनी त्यांनी दिलेले वचन हे कटिबद्ध पद्धतीने पूर्ण करून आमचे स्वप्न पूर्णत्वास नेतील व सामान्य माणसाचे अजून हित जोपासण्याचे काम पूर्ववत करत राहतील. त्यांनाही याबद्दल शुभेच्छा देतो आणि समाज बांधवांनाही शुभेच्छा देतो.